काय खात आहे, हात झटकून निघून जाण्याला अर्थ नाही, कारण महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत म्हणून अपुरं असलेल्या टर्मिनल्सचं काम, अपुरं असलेल्या एअरपोर्टच्या उद्घाटनाचं काम आज मोदी साहेबांच्या हस्ते होत आहे. खरं तर ते टर्मिनल पुरं झालं नाही आणि रेग्युलर फ्लाईट ह्या डिसेंबरमध्ये सुरू होणार आहेत, डिसेंबरचे डेडलाईन आहे. मग आतापासून अट्टाहास का की एवढं उद्घाटन केलं पाहिजे? तर त्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्याचा फायदा घेण्यासाठी या उद्घाटनाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या इव्हेंटमधून मतं घेण्यासाठी केलेली युक्ती आहे असं त्याचा अर्थ होतो. दुसरी गोष्ट की आता आलेच महाराष्ट्रात तर भरभरून पॅकेज देऊन जा शेतकऱ्यांसाठी, नाही तर आलेत आणि फीत कापून गेलेत तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडू नका. बाबा देशा राज्या देशाचे पंतप्रधान आलेत महाराष्ट्रात आणि भरभरून काहीतरी देऊन गेले आणि शेतकऱ्याला दिलासा देऊन गेलेत तर त्या दौऱ्याचा काहीतरी फायदा होईल, नाही तर फीत कापून गेल्यानं काय फायदा होणार आहे. म्हणून आमची अपेक्षा आहे की मोठा पॅकेज शेतकऱ्यांसाठी घोषित करून मोदी साहेबांनी महाराष्ट्रातून जावं.